नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये अर्थात चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंबट, गोड, तिखट, तुरट असं एक रस्सम दाखवणार आहे, ते म्हणजे आवळ्याचं रस्सम. चला तर आता ते बनवायला सुरुवात करूयात. इथे मी तीन शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत, तसेच दोन लाल सुक्या मिरच्या लागतील, थोडासा कढीपत्ता लागेल आणि की या रस्समचं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे आवळा, तर दोन आवळे लागणार आहेत. तसेच इथे मी एक वाटी तूर डाळ शिजवून घेतलेली आहे. हे रस्सम बनवण्याकरता मी कोकोनट ऑइलचा वापर केलेला आहे. तर इथे मी एक टेबलस्पून कोकोनट ऑइल घेतलेला आहे. रस्सम किंवा सांबार हे कोकोनट ऑइलमध्ये बनवल्यावर एक ऑथेंटिक अशी त्याला चव येते. तर आता इथे तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी जिरे घातलेले आहे. ते तडतडल्यावर त्याच्यात अर्धा चमचा मेथी दाणे घातलेले आहेत, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि लाल सुक्या मिरच्या घातल्या आहेत आणि आता हे एखाद मिनटं छान परतून घ्यायचं आहे. मेथी दाणे घातल्यामुळे फोडणीला छान खमंग असा वास येत आहे. आता याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत, तसेच अर्धा चमचा हळद घातली आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक कपभर पाणी घातलेलं आहे. शेंगा बुडतील इतपत म्हणजे पाणी घातलं आहे आणि आता याला एक छोटीशी वाफ आणून द्यायची आहे आणि शेंगा थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, शेंगांना एक छोटीशी वाफ आणून दिली आहे. शेंगा थोड्याशा शिजलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट, चिरलेले आवळे आणि कढीपत्ता घालत आहे. त्याशिवाय याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आवळ्यांना एक वाफ आणून द्यायची आहे. याला छान आता उकळी आलेली आहे. याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर गूळ घालायचा आहे. त्यानंतर याच्यात मी शिजवलेली डाळ म्हणजेच वरण घालत आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला परत उकळी आणून द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा रस्सम पावडर घातलेली आहे. छान ढवळून घ्यायचं आहे आणि आता याला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे.
हे बघा, रस्समला छान उकळी आलेली आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सर्व करायचं आहे. मस्त गरमागरम आंबट गोड तिखट आणि तुरट असं हे आवळ्याचं रस्सम तयार झालेलं आहे. गरमागरम तूप भातावर हे रस्सम अप्रतिम लागतं. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.